यो व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश घरत पुन्हा एकदा घेऊन आलेलो ब्रँड न्यू ब्लॉग. तर आज परत एकदा आपण गणपती बघण्यासाठी बाहेर निघालो आहोत. पण आज आपण मोठं ब्लॉग नाही बनवणार आहोत, आज आपण फक्त ब्लॉग वगैरे बनवणार आहोत. आणि आज आपण बघणार आहोत माझे लास्ट जो ब्लॉग होता त्याच्यात आपण गेलतो फॅमिलीच्या गणपती बघण्यास. आज आपण चाललो आहे आपले फ्रेंडचे गणपती बघण्यासाठी. आता आपण इकडे RCFला आलो आहे. RCFच्या इथं RCFचा जो गणपती असतो ना तिथं आलो आहे. आता इथे गाडी वगैरे आहे. आता इथून आपण गणपती तुम्हाला दाखवतो. ओके मित्रांनो, आता आपण चाललो आहे एलेच्या मामाच्या इथे गणपती बघण्यासाठी. आता तिथं गणपती बघू आणि त्यानंतर मग आपण डायरेक्ट जाणार आहोत विकेच्या इथे. आता विकेच्या इथं शूट नाही घेणार, डायरेक्ट तुम्हाला नॉनस्टॉप गणपती दिसतील. ओके, तब्येत केले आता वेट अँड वॉच. आता आपण डायरेक्ट जाऊ तिथं. तर मित्रांनो, आता आपण आमच्या घरी आलो गणपती बघण्यासाठी. ओके, आता इथून दीपच्या घरी आलेलो आहोत, HP भाईच्या घरी. <laughs> तर तिथला गणपती आता बघितलेला आहे. आता आपण इथून जाऊया यशच्या घरी. मित्रांनो, आता आपण ओजसच्या इथे गणपती बघायला आलो. जाता जाता बघू शकता. आता इथून आपण गणपती बघू आणि मग पुढे जाऊ. मित्रांनो, आता आपण हर्षकडे चाललो आहे. आता आपण इथं गणपती वगैरे बघितलेले आहेत, बघायचे होते तेवढे. आता आपण हर्षकडे चाललो आहे, तिथं गणपती बघू आणि त्यानंतर विहारकडे जायचं आहे वैश्विक. तर आता बघूया कसा काय विषय बाकीचा. आता आपण हर्षकडे चाललो, आता हर्षकडे जाऊया आणि हर्षकडून तुम्हाला पुढले प्रोसेस सांगतो कसा काय आपण कुठे कुठे जाणार आहोत. तिथं केले वेट अँड वॉच. आता जाऊया हर्षच्या घरी. मित्रांनो बघू शकता, हर्ष आपण पेट वगैरे बघतो इथं. इथे एक डॉग आणि इथे एक पर्शियन कॅट. हॅलो, किती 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 किती. इथे एक पर्शियन कॅट आणि इथे त्याचा एक डॉग. आता आपण जाऊया घरात. इथं बघू शकता फुल आतमध्ये सेटअप. मित्रांनो बघू शकता डेकोरेशन दरवर्षीप्रमाणे आपल्या हर्षभाईचं डेकोरेशन एकदम टॉप क्लास.
आज तुझ्या प्रेरणेने आम्ही हिंदवी स्वराज्याची शपथ घेत आहोत. संकल्प तडीला न्यायला तू सिद्ध आहेस. हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे आणि जोवर हिंदवी स्वराज्य प्रस्थापित होत नाही तोवर आमच्या रक्ताचा प्रत्येक थेंब स्वराज्यासाठी वाहण्याची आमची तयारी आहे आणि त्याकरिता आम्ही कटिबद्ध आहोत. हर हर महादेव.
आता माझा खेच कुठला तरी.
राहिले.
फिरव फिरव.
सर्वेशकडे आहे हो माल जो पाहिजे तो.
माझ्या लागेल तुम्ही सुटलेले तर यार दोघं.
सर्व्हिस गेम करत.
आहे ना, 9 आहे.
अरे.
तर मित्रांनो, आपण गणपती वगैरे मित्रांचे बघून आलो होतो आणि आज आपण मस्त की आपल्या व्हिडिओचा एंड करतोय. आता आपण सगळे गणपती बघून आलो आणि हर्ष इथून निघालो, ते डायरेक्ट घरीच आलो, कंटाळा आला होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओतला कुठला पार्ट तुम्हाला आवडला, कुठला पार्ट नाही आवडला, कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. हा ब्लॉग जाम छोटा आहे ते समजते मला पण, पण आपलं काय करणार, ह्यावेळी गणपती जरा कमी होते मित्रांचे. तर एवढंच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. आता केले, बाय बाय.